मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आज झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत विविध महत्त्वाचे 8 निर्णय घेण्यात आले. मंत्रालयातील मंत्रिमंडळ सभागृहात झालेल्या या मंत्रिमंडळ बैठकीस उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह मंत्रिमंडळातील सदस्य उपस्थित होते. मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेले संक्षिप्त निर्णय पुढीलप्रमाणे. मौजे नायगाव, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा येथे ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांचे स्मारक व महिला प्रशिक्षण केंद्र उभारण्याचा निर्णय. स्मारकासाठी 142.60 कोटी तर महिला प्रशिक्षण केंद्रासाठी 67.17 लाख रुपयांच्या तरतुदीस मंजुरी. गोसीखुर्द राष्ट्रीय प्रकल्प, तालुका पवनी, जिल्हा भंडारा या प्रकल्पाच्या 25,972 कोटी 69 लाख रुपयांच्या तरतुदीस सुधारित प्रशासकीय मान्यता. राज्यातील कामगार कायद्यांमध्ये सुधारणा करून महाराष्ट्र कामगार संहिता नियम तयार करणार. विभागीय आयुक्त व जिल्हाधिकारी कार्यालयात नियुक्त कंत्राटी विधी अधिकारी यांच्या मानधनात वाढ करण्याचा निर्णय. 35,000 रुपयांऐवजी 50,000 रुपये मानधन मिळणार. 14व्या वित्त आयोगामार्फत राज्यात तात्पुरत्या स्वरूपात स्थापन करण्यात आलेल्या 16 अतिरिक्त न्यायालयांना व 23 जलदगती न्यायालयांना आणखी 2 वर्षे मुदतवाढ देण्यास व त्यासाठी येणाऱ्या खर्चास मान्यता. मत्स्य व्यवसायास चालना देण्यासाठी कृषी क्षेत्राचाच दर्जा देण्याचा निर्णय. मच्छीमारी मत्स्य व्यवसायासाठी आवश्यक पायाभूत सुविधा सवलतीचा लाभ होणार. पायाभूत सुविधांच्या अंमलबजावणीत बाधित झोपडपट्टी पुनर्वसनाच्या योजनेतील घरांची निर्मिती व त्यांच्या वितरणासाठीच्या धोरणात सुधारणा. आणि पुणे जिल्ह्यातील तळेगाव चाकण शिक्रापूर या राष्ट्रीय महामार्गावरील तळेगाव ते चाकण यावर चारपदरी उन्नत मार्ग व जमिनीस समांतर चारपदरी रस्ता तसेच चाकण ते शिक्रापूर यावर जमिनीस समांतर 6 पदरी रस्ता तयार करण्याचा निर्णय.